नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आता आपल्या चॅनलवर आपल्या नर्सरीच्या ज्या डेली अपडेट असतात, काय झाडं लोडिंग अनलोडिंग असेल, खत पाणी छाटणी फवारणीचं नियोजन असेल, त्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला मिळत असत्या. आणि आपल्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद म्हणजे जवळजवळ 7000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आता सर्वप्रथम त्या सर्व सबस्क्रायबरचे मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट ठेवा, असंच प्रेम द्या ही विनंती. आणि शेतकऱ्यांनी आता जो व्हिडिओ आपण बघणार आहोत तो लांजासाठी जो रक्तीचंदन आपण लोडिंग करतोय त्याबद्दल डिटेल माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट इंदवटी, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरीसाठी हे लोडिंग चालू आहे. आता हे लोडिंग म्हटलं तर सौ सानिका जाधव आणि श्री संदीप जाधव, आता हे दोन व्यक्ती आहेत, त्यांनी आपल्याकडून पहिली रोपं 250 रोपं चंदनाची रक्तीचंदनाची घेतली आहेत. आता त्यांच्यासाठी मोठी गाडी जी लोडिंग झालेली ती पण आपण एक 4 दिवसापूर्वी बघितलेला आहे. त्यानंतर आता ही खड्डे त्यांचे परत वाढले, त्यामुळं आता ही आपण त्यांची एक 60 झाडं भरून फक्त गाडी लोडिंग करत आहोत. आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि 6 वाजता आपली नर्सरी बंद होते. आपण इमर्जन्सी बेसिसवर आपण हे नियोजन घेतलेलं आहे. आता इथं आपल्या नर्सरीचे सुनील भाऊ आहेत, आमचे सेल्समन प्रशांत दादा आहेत आणि त्यांची टीम आहे. अशा पद्धतीने हे लोडिंग चालू आहे. आता हे रक्तीचंदन म्हटलं तर 10 बाय 10, 10 बाय 8, 9 बाय 9वर लोडिंग करायचं आहे, प्लांटेशन करायचं आहे. एकरी आपल्याला 450 ते 600 रोपं लागतात. आणि रक्तीचंदन म्हटलं तर 15 वर्षाच्या पुढचं पीक आहे, कमीत कमी ही 15 वर्ष जाणार आहेत. आता रक्तीचंदन ओळखणं सोपं आहे, हे आपट्यासारखं गोल पान येतं आहे. आणि सफेद चंदन म्हटलं तर लांबोळकं चपटं पान असतं आहे. तर हे शेतकऱ्यांना लक्षात येण्यासाठी आपण हे करत असतो नियोजन. आता या अशा पद्धतीनं लोडिंग चालू आहे, बघू शकतो आपण. आता मॅडमनी पहिले 250 झाडं घेतलेले आहेत, त्याचं प्लांटेशन झालेलं आहे. आणि आता हे उद्या आपण आज आता गाडी भरून ठेवणार आहे, उद्या सकाळी गाडी 9 वाजेपर्यंत पोचत असते तिथं.
12 14 14 पाहिजे.
त्यानंतर अनलोडिंग होईल आणि प्लांटेशनचं काम पुढं चालू राहील.
हो 14 ना.
आता आपण थोडंसं रोपं कसे आहेत ते पण बघूया. लॉट आपला
आलेलं नाही कडेपर्यंत.
हे आता बघू शकतो अशी ही रोपं असतात. रोपं म्हटलं तर आता ही 3 वर्षाची रोपं आहेत. रोपांची उंची म्हटलं तर जनरली 6-7 फूट उंची आहे. अशा पद्धतीची ही क्वालिटीची रोपं 13-13 म्हणजे 10 ते 12 किलोची बॅग आहे. ते बघू शकतो अशा पद्धतीनं. आता 4 दिवसापूर्वी आपण जो व्हिडिओ बघितलेला त्यामध्ये आपण हे डिटेल सर्व लोडिंग बघितलं होतं, जे जाधव सर मॅडम आहेत त्यांच्यासाठी. आता हे दोन्ही व्यक्ती आपले मुंबईला असतात, तिथून सगळं नियोजन बघणार आहेत. आपण त्यांना सर्व खत, पाणी, छाटणी, फवारणी, ते ज्याला जे काय लागणारं जे सगळे शेड्यूल आहे त्याचं वरचेवर आपण त्यांना माहिती देत असतो. आपल्या मार्गदर्शनाखाली लागवड झालेली आहे 250 रोपांची आणि आता ही राहिलेली 60 रोपांचं उद्या नियोजन आहे. बघू शकतो आपण ही अशी रोपं. आता ही पानं बघू शकतो आपण. शेतकऱ्यांनी पहिली गोष्ट Rakt Chandan म्हटलं तर ही अशी पानं येतात. आणि चंदनामध्ये पहिली गोष्ट टिश्यू कल्चर येत नाही, बियाची रोपं असतात. आता बरेच कंपनीवाले टिश्यू कल्चर म्हणून विकत आहेत वाजवीपेक्षा जास्त दरामध्ये. तर शेतकऱ्यांनी त्या भूलथापांना बळी पडू नये किंवा कोणतीही कंपनी झाडं विकणारी तुम्हाला शेततळं किंवा तुम्हाला विहिरीसाठी कुंपणासाठी पैसे देत नसत्या. कारण पहिली गोष्ट हे असं फक्त तुम्हाला लालच दाखवली जाते, त्याला तुम्ही बळी पडू नका. ही शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे. रोपं कुठंही घ्या, कोणत्याही नर्सरीत घ्या, फक्त रोपाचा क्वालिटी बघा, रोपं रेट पहा, कारण वाजवीपेक्षा जास्त दरात देणं काही उपयोग नाही. आता हेच रोप आता काही ठिकाणी 1000 रुपयाला विकलं जातं, आता आपला फक्त 350 रुपये दर आहे. आता ॲक्च्युली आपण व्हिडिओमध्ये दर देत नाही, कारण लॉट वाईज थोडासा चेंज होतो 10-20 रुपयाचा रोपामध्ये किंवा सीझन वाईज, कारण एकदा व्हिडिओ आपण ज्यावेळेस टाकत असतो तो कायमस्वरूपी व्हिडिओ राहणार आहे. पण आत्ता सध्या आज 2024मध्ये आपण आहे तर आपला 350 दर आहे. आता दर हे व्हेरिएशन होऊ शकतो पुढं जाऊन. आता गेली 2-3 वर्ष तर आपले रेट जे आहेत ते कॉन्स्टंट आहेत. तर अशा पद्धतीने रेटचा इश्यू नाही आहे, रेट महत्त्वाचा वेगळा विषय आहे, पण शेतकऱ्यांनी गॅरंटेड खात्रीशीर रोपं घ्या. आता आपल्या नर्सरीबद्दल सांगायचं म्हटलं तर आपली 35 एकरामध्ये 40 वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स मिळतात आणि खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. आता 6 वाजता सुट्टी झालेली आहे, एकदम शुकशुकाट आहे. आपण एमर्जन्सी बेसिसमध्ये ह्या गाडीचं लोडिंग घेतलेलं आहे. आता बघू शकतो अशा पद्धतीनं आता गाडीचे चालक मालक इथं आहेत, ते स्वतः रोपं मोजून घेत आहेत. आपल्या टीम तर मोजून देत आहे, तरीसुद्धा ते खात्रीनं म्हणजे आपले जे ड्रायव्हर आहेत ते पण रेग्युलर गाड्या आहेत, त्यामुळं क्वालिटी रोपं आणि व्यवस्थित सिलेक्टेड रोपं बरोबर व्यवस्थित रोपं घरपोच येतात. हे आपला सर्व्हिसचा भाग आहे.
तर अशा पद्धतीने आता बघू शकतो आपण, झालं लोडिंग.
झालं.
बघू शकतो आता 60 रोपं झालेली आहेत, सिलेक्टेड रोपं टाकलेली आहेत.
गोली डाल के छोटा वाला.
आता मॅडमना जे आपण बाकीचं जे मॅडमनी आपल्याकडे जे काही मटेरियल घेतलं आहे ते टाकणार आहे आणि गाडी सकाळी पाठवणार आहे. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.